माझी काय विद्यापीठ प्रशासनाला
त्यांना बोलवल्यावर पण ते येत नाही, ही सुद्धा सत्यता आहे, ही पण मांडा.
हे सत्यता आहे.
आता एक व्हिज्युअल दाखवा जरा त्यांना की इथे पाठीमागे किती गवत आहे ते आपण जरा त्यांना दाखवूया. चला. आता एंट्रन्स आहे, हा हा सगळा एंट्रन्स आहे आणि दोन्ही बाजूला गवत दिसतंय. जे सीवर आहे तिथे ते पण ओपन आहे. इथे विद्यार्थ्यांचे रूम्स आहेत, त्यांच्या काचा फुटलेल्या आहेत.
आणि या साईडला तुम्ही बघू पण शकता की किती गवत झालंय.
या साईडला सगळं रान आहे, यात काहीही नाही. ही सफाई करण्याची जबाबदारी विद्यापीठाची नाही की विद्यार्थ्यांची आहे.
आणि याच बाजूला तुम्ही बघताय तर
इथं मागच्या वर्षी 6 नंबर हॉस्टेल आणि 5 नंबर हॉस्टेल, 5 नंबर हॉस्टेलला गळती होत होती मोठ्या प्रमाणामध्ये. तिथं ती गळती थांबवण्याचे त्यावर काम करायला लावण्याचं काम आम्ही त्यांना भाग पाडलंय. त्यानंतर त्या एका दिवसामध्ये त्यांना G5 आणि G6 हे आम्ही सगळं क्लीन करायला लावलं होतं. वरच्या पत्त्यावरती सगळी घाण साचलेली होती, खाली पाणी गळत होतं, ते सगळं आम्ही त्यांना क्लिअर करायला लावलं. बट त्यानंतर एकदा जर त्यांच्यावर दणका दिला विद्यार्थ्यांनी तरच ते लक्ष देतात, अन्यथा बाकीच्या दिवशी ते झोपलेले असतात, गाढ झोपलेले असतात डायरेक्ट.
झोपलेले असतात.
तर विषय असा आहे की आता त्यांनी झोपेतून उठावं, जागं व्हावं आणि इथं विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर कुठेतरी लक्ष द्यावं आणि ही जी घाण आहे ती सगळी घाण काढावी. आणि जे 6 नंबर हॉस्टेलमध्ये विद्यार्थी राहतात ते छत अक्षरशः गळत आहेत, कुठे खिडक्या फुटल्या आहेत, आतमध्ये सर्प जात आहेत, मुलांना डसत आहेत, उंदरं होत आहेत.
पत्रे पत्रे जे आहेत ना,
तर ह्या गोष्टी टळाव्यात यासाठी vidyapeeth प्रशासनाने एकच ठोस भूमिका घ्यावी की जे 10 नंबर हॉस्टेल आहे आपलं, 10 नंबर हॉस्टेल हे लवकरात लवकर चालू करावं आणि 6 नंबर हॉस्टेलमधले विद्यार्थी सगळे 10 नंबर हॉस्टेलमध्ये राहण्यासाठी पाठवावे, तिथे शिफ्ट करावे.
बरोबर आहे. नंबर हॉस्टेलला शिफ्ट करायचं आहे. बरोबर आहे.
नाही, विद्यापीठ प्रशासनाने आश्वासन
हे विद्यापीठ प्रशासनाने
ही गोष्ट फार महत्वाची आहे.
हे झालंच पाहिजे. हे विद्यापीठ प्रशासनाने नुसतं आश्वासन दिलं नाही पाहिजे.
मुद्दा असा आहे की
इकडे दाखवा जरा, इकडे दाखवा.
अरे
छातीला लागतंय गवत, हे गाजर गवत आहे, माणसाच्या छातीला लागतंय, इतकं गवत इथं माजलेलं आहे.
बरोबर आहे,
म्हणजे विद्यापीठ इथं मुलांच्या खिडक्या आहेत, साप आतमध्ये जात आहेत.
काचे
इतकं गवत वाढीपर्यंत काय करते प्रशासन? आता इथंच आहे, इतकं मोठं गवत वाढलंय, हे वेळच्या वेळी कापलं पाहिजे. विद्यार्थ्यांच्या आयुष्याशी हा डायरेक्ट खेळ, त्यांच्या आयुष्याशी खेळलं नाही पाहिजे.
अरे बाहेर आहे सर.
जर उद्या एखाद्या विद्यार्थ्याला साप चावला तर त्याला जबाबदार कोण असणार आहे? त्या विद्यार्थ्यांच्या आई वडिलांना विद्यापीठ प्रशासन काय जबाब देणार आहे हे त्यांनी सांगावं.
आणि सर्वात महत्वाचं असं आहे की तुम्ही काल बी बघितलं असेल, मला वाटतं इथले मित्र होते सगळेजण. काल एक धामीन निघली होती, ठीक आहे.
काल एक धामण पकडली त्या ठिकाणी.
धामीन सोबत परवाच्या दिवशी एक साप निघला होता. लगातार 3 दिवस झाले तर एक बॅक टू बॅक साप निघत आहेत. तर या सापाचं करायचं काय, आहे की नाही?
बरोबर.
बरोबर.
आणि सेफ्टीचं काय?
तुम्हाला माहिती आहे का, हा G6 hostel तोच आहे की तिथे उंदरांनी एका मुलाचं म्हणजे
हा हे
रेबीज झाला
अंगठा रेबीज झालेला एका मुलाला चावलेला उंदीर, म्हणजे तोच G6 hostel आहे हा.
काही
राईट. आणि महत्वाचं म्हणजे इथे MNC जे सिक्युरिटी जवान आहेत त्यांना आपण सांगतो नाही का, पण ते तेवढे दक्षतापूर्वक त्याच्याकडे पाहत नाहीत. आता हे प्रकार झालेला आहे नाही का, तो माझ्यासोबत एक मित्र, त्यांना साप दिसला, त्यांनी दाखवला नाही का, काही याच्यावरती काही रेस्क्यू करा, याला पकडा वगैरे नाही का, परंतु तो न पकडता ते म्हटलं आम्ही पकडतो, विद्यार्थ्यांना जाऊन दिलं आणि ते स्वतः पण निघून गेले, साप दुसरीकडे निघून गेला. उद्या तो साप पुन्हा जर रूम मध्ये आला, उद्या कोणाला दंश झाला तर त्याची जबाबदारी कोण घेणार आहे?
तो मध्येच आलता इथपर्यंत आलता तो, मध्येच आलता.
आता एक महत्वाचा मुद्दा इथं मांडू इच्छितो की बाबा जर उद्याचं उद्या हे सगळं रान साफ नाही झालं तर परवाच्या दिवशी आपण सगळे आंदोलनाला बसणार आहोत आणि स्पष्टपणे विद्यापीठ प्रशासनाला आमचं सांगणं आहे.
100%.
बस.
आणि हा एका विद्यार्थ्याचा प्रश्न नाहीये, ही गोष्ट लक्षात ठेवा.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.